निंदा करू नये, खोटं बोलू नये किंवा असं. आता आम्ही सत्संग जॉईन करतो तर आम्हाला वाटतं की नाही, आम्ही वागणं चुकीचं आहे, पण काही कोणाच्या बोलण्यामध्ये येऊन किंवा काय परत ते कर्म घडतात, तर त्याच्यावर कंट्रोल कसा करायचा?
छान प्रश्न विचारलाय माताजी, thank you so much. माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे, <laughs> सगळ्यांसाठीच आहे की आपण एवढं चांगलं ऐकतो, आपल्याला समजतं बी प्रवचना कीर्तनातून, शास्त्रामध्ये निंदा करू नये, तरी आपल्याकडे ती वृत्ती का जात नाही? याचं कारण काय माताजी, आपण आपली जी टेंडन्सी आहे ती बदलावं लागेल. दुसऱ्यामध्ये दोष पाहणं सोपं असतंय, पण दुसऱ्याकडे दोष पाहण्यापेक्षा स्वतःकडे दोष पाहणं महत्वाचं आहे. मी याला नेहमी उदाहरण, दुसऱ्याच्या तोंडाचा वास येतो पण आपल्या पण तोंडाचा वास येतो बरं. दुसऱ्याच्या टॉयलेटचा वास येतो पण आपण गेल्यानंतर काही चंदनाची पेस्ट किंवा अत्तर नाही सोडत, तर आपण पण ती घाण सोडतो. म्हणून दुसऱ्याकडे दोष पाहण्यापेक्षा पहिले सर्वप्रथम स्वतःला मी परिपूर्ण असेल तर मी दोष पाहावा. मी जर परिपूर्ण नसेल तर नाही, मी तेवढा दोषी आहे. म्हणून निंदा करणाऱ्याचे नुकसान किती माहिती आहे? आचार्य सांगतात, जेव्हा तुम्ही दुसऱ्याची निंदा करता ना, त्याचे सगळे पाप तुमच्या डोक्यावर जातात आणि तुमचं पुण्य त्याला भेटते. आणि दुसरं, त्याचे सगळे दुर्गंध दुर्गुण ते तुम्हाला भेटतात. जेव्हा तुम्ही सद्गुण पाहून सद्गुण घेतात तर तुमच्या जीवनामध्ये विकास होतो. आणि जेव्हा दुसऱ्यांचे दुर्गुण घेऊन तुम्ही जेव्हा आपलं दुर्गुण घेतात तर तुमच्यामध्ये दुर्गुण वाढणार आहे. तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणून आमचे एक आचार्य किंवा एक भक्त आहेत, त्यांच्या प्रवचनामध्ये खूप स्ट्रॉंग उदाहरण दिलं ते. ते म्हणतात, कधी खेडेगावात गेला असेल ना तर सुकर असतं, डुकर. लोक मलमूत्र त्याग करायला जातात तर तो मागून उष्टा खातो. तसं जे निंदा करण्याची वृत्ती आहे ना, लोकांची निंदा करणं आहे, त्याला इंग्लिशमध्ये बॅकबायटिंग म्हणतात, म्हणजे ते विष्ठा समान आहे. ह्या गोष्टीमध्ये कधीच नाही पडायचं. आणि जरी दिसलं, आपलं काय होतं माहिती आहे का, दुसऱ्याचे दोष पाहताना डोळे मोठे होतात आणि आपले दोष पाहताना आपले डोळे बारीक होऊन जातात. तसं नाही करायचं. काय करायचं, दुसऱ्याचे दोष, गणपती बाप्पा काय शिकवतात माहिती आहे का, दुसऱ्याचे दोष पाहताना डोळे बारीक करा, चायनासारखे, समोरचा बी दिसला नाही पाहिजे. आणि जेव्हा आपले बघायचं तर आपले मोठे केले पाहिजे, अरे मी किती खराब आहे. म्हणून महाभारतामध्ये द्रोणाचार्य याच्याकडे गेले, आपल्या द्रोणाचार्य भीम, दुर्योधन आणि युधिष्ठिर. दुर्योधनाला सांगितलं की तुझ्यापेक्षा चांगल्या व्यक्ती शोधून आण, आणि युधिष्ठिरला सांगितलं तुझ्यापेक्षा वाईट व्यक्तीला शोधून आण. सगळे फिरले, दोघं फिरले. दुर्योधन म्हटलं या जगामध्ये सगळ्यात चांगला व्यक्ती मीच आहे, बाकी सगळे नालायक आहेत. आणि युधिष्ठिर काय म्हटले, सगळे लोक चांगले आहेत, ह्या सगळ्यात वाईट व्यक्ती असेल ते मी आहे.
म्हणून स्वतःला बदलणं, त्या परिस्थितीत दिसणार दोष, आजूबाजूला जाऊ असो, सासू असो, ननंद असो, बहीण असो, भाऊ असो, माहेरचा असो, भाऊबंदकी असेल, शेजारी पाजारी, सगळ्यांना दोषांना भरलेले आहेत. दुधानं कोणीच धुतलेलं नाही. त्याच्यामध्ये एकच आहे, मी कोणाचे ठेके घेतलेले नाही. आणि दोष पाहणं म्हणजे काय, आपल्यापेक्षा सुपिरियर व्यक्तीला आपण जेव्हा पाहतो त्याच्यामध्ये चांगले क्वालिटी आहे, त्या दोषाकडे, खालच्याकडे पाहून कधी दोष करत नाहीत आपण. जे आपल्यापेक्षा सुपिरियर आहे त्याच्याकडे पाहतो. म्हणजे याचा अर्थ काय, आपण आपल्या जीवनामध्ये त्याला व्हॅल्यू देतोय, ज्याचं कॉन्ट्रीब्युशन माझ्या काहीच लाईफमध्ये नाही, कॉन्ट्रीब्युशन नसताना सुद्धा त्याला व्हॅल्यू देतो आणि स्वतःला मनस्ताप करून घेतो. म्हणून सगळ्यात चांगलं काय, जरी दिसले निग्लेक्ट करा, सोडून द्या, नाही तर गप राहा. आणि जर तुम्ही दुसऱ्याचे दोष पाहता तरी लोक आपल्याकडे पाहतात आणि ते पाहणार. भगवान कृष्णाला सोडलं नाही, रामचंद्राला सोडलं नाही, आम्हाला सोडत नाही. जोपर्यंत शरीर आहे लोकांना माझ्याबद्दल काय पाहायचं तर पाहू द्या, पण मी लोकांकडे पाहता कामा नाही. हे जर ठरवलं ना तर सुखी राहत. मग तुकाराम महाराज काय म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. का असावे? तीन गोष्टी होतात. एक, thank you, माझे दोष मला कळत नव्हते, तू सांगितल्याबद्दल आता मला इम्प्रुव्हमेंट करायला भेटेल. फुकट अपॉइंटमेंट केला ना बिना पैशाचं, काय लागतं का? हा, पहिली गोष्ट. दुसरं, इम्प्रुव्हमेंट करायला भेटते. आणि तिसरं, याच्या पुढे माझा प्रत्येक पाऊल अलर्ट राहील. आज मी निंदाचं इन्व्हेस्टमेंट करतोय, माझ्या जीवनात उद्या निंदाच येणार आहे का? मी उद्या प्रेम इन्व्हेस्टमेंट केलं, चांगले सद्गुण घेतले, मला तेच भेटणार आहे. मला ठरवायचं प्रकृतीमध्ये कोणत्या प्रकारचे बीज लावायचे ते तुमच्या व्यवहारावर असणार आहे. भले इथं प्रवचन किती ऐकू द्या, पण गेल्यानंतर म्हणतात महाराजाला काय संस्कृतचा श्लोक येत नाही. खरं येत नाही, मान्य करतो मी, एक उदाहरणासाठी देतो. मग ही प्रवृत्ती असणार आहे. याला जेव्हा तुम्ही निग्लेक्ट करणार, दुर्लक्ष करणार, डोळे बंद करायचे आणि शांत बसायचं, कमेंट नाही मारायचे. तुझे कर्म तुझ्या, माझेच कर्म मला कमी पडले ना, आणखी तुझे कर्म घेऊ कुठून मी, दे सोडून ना. म्हणून ही जी निंदा करण्याची वृत्ती ना, स्वतःला वाचवलं पाहिजे. लोकांना त्याचा फरक पडू न पडलो, पण मला पडणार आहे आणि मला समजलंय. म्हणून आपण स्वतःला व्यक्तिगत जीवनामध्ये दुसऱ्याच्या निंदापासून वाचलं पाहिजे. ठीक आहे.